बैठक झाली, काय झालं बैठकीमध्ये?
अतिशय शांतपणे आणि सगळ्या सदस्यांच्या सूचनांचा विचार करून जिल्हा नियोजन मंडळाची ही बैठक आज पार पडली. प्रामुख्यानं धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सुविधा कशा काय देता येईल ह्यासाठी विचारविनिमय करण्यात आला आणि जिल्हाधिकाऱ्यांना सूचनासुद्धा अशा करण्यात आल्या की महायुती सरकारचा असा निर्णय आहे की कुठलाही शेतकरी ह्या मदतीशिवाय वंचित राहू नये. एकतीस हजार चारशे पासष्ट कोटी रुपयाचं पॅकेज आमच्या सरकारनं राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलेलं आहे आणि त्यातील जास्तीत जास्त पैसे हे धाराशिव जिल्ह्यातील गोरगरीब शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे ह्या मताचा मी आहे. त्यामुळे आढावा बैठकीमध्ये प्रामुख्याने एक मुद्दा महत्त्वाचा मानला गेला, कारण कॅबिनेटमध्ये बैठकीमध्ये सुद्धा अनेक मंत्र्यांनी हा विषय समोर आणला होता, माननीय मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणला होता की नदीकाठची जमीन आणि नाल्या शेजारील जमीन ही पूर्णपणे ह्या अतिवृष्टीमुळे ती खरडून गेली होती. जवळजवळ दोन दोन तीन तीन फुटाची जी वरची ना माती आहे ती निघून गेली होती, फक्त दगडगोटे त्या ठिकाणी राहिले होते. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या जमिनीवर जर परत काही पीक उत्पादन करायचं असेल तर त्या जमिनीवर होऊ शकत नव्हतं. अशा जमिनीला जास्तीत जास्त प्राधान्य देण्याची सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना केली. प्रामुख्यानं जो धरणामधला गाळ आहे तो एप्रिल मे महिन्यामध्ये धरण थोडंसं पाण्यानं कमी झाल्यानंतर तो गाळ काढता येऊ शकेल. आज तर धरणं पूर्ण भरलेली आहेत, त्यामुळे तो गाळ काय आज तरी मिळू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये मग त्या शेतकऱ्यांनी वर्षभर त्यांचं पीक त्या ठिकाणी कसं काय काढावं असा प्रश्न निर्माण झाला होता. तर धाराशिव पॅटर्न आपल्याला कसा निर्माण करता येईल आणि प्रामुख्यानं धाराशिव पॅटर्न निर्माण करत असताना काही काही जिल्ह्यांमध्ये वेगळ्या प्रकारची शेतीचा निकष लावला गेला. म्हणजे काही काही तर जिल्ह्यांमध्ये काही शेतकऱ्यांनी पाण्यावर निर्माण होणारी शेतीसुद्धा निर्माण केली आहे. जर समजा खरडून गेलेल्या जमिनीवर अशा पद्धतीची काही शेती निर्माण करता येते का, अशा सुद्धा सूचना मी कृषी अधिकाऱ्यांना दिल्यात आणि कृषी अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या विषयावर लवकरात लवकर आपण निर्णय घेऊ असं सांगितलं व एक महिन्याची मुदत दिलेली आहे, पुढल्या महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत असा एक धाराशिव पॅटर्न निर्माण करायचा की खरडून गेलेल्या जमिनी ज्या नाल्या शेजारील आहे, नदी शेजारील आहे त्या आणि जे आमच्याकडे नोंदी आलेले, पंचनामे झालेले अशा त्या जमिनीवर एक वेगळा आपण पॅटर्न, धाराशिव पॅटर्न निर्माण करू शकतो का, अशा प्रकारच्या सूचना मी केलेल्या आणि त्या पद्धतीनं आम्ही त्याच्यासाठी निधीची सुद्धा तरतूद करतोय.
तयारी आहे, तुम्ही त्यांचे मित्रपक्षात चर्चा सुरू आहे का, कशी नेमकी लढाई कशी असणार आहे?
बघा, राज्यस्तरावर पूर्ण निवडणुका ज्या आहेत त्या जिल्हा परिषद असा असू द्या, नगर परिषदा असू द्या किंवा महापालिका असू द्या. आता माझ्या अंदाजानुसार पहिल्या नगर परिषदा पुढल्या महिन्यात होतील, त्यानंतर डिसेंबरमध्ये जिल्हा परिषद आणि जानेवारीमध्ये महापालिका. आता आपल्या जिल्ह्यामध्ये तर महापालिका नाही आहेत, परंतु शेवटी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून सातत्यानं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हेच म्हणतायत की आपण एकत्रितपणे महायुतीनं हे निवडणूक लढवायला हवी, कारण महायुती जर एकत्रित राहिली तर समोरच्या विरोधकांचा पूर्णपणे सफाया होऊन प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये महायुतीची सत्ता येईल. परंतु शेवटी काही स्थानिक प्रश्न असतात, स्थानिक विचार असतात, स्थानिक नेते असतात, त्या स्थानिक नेत्यांचा विचार करून सुद्धा स्थानिक बळावर जर काही निवडणुका लढवायची असेल तर ते निवडणूक लढवा अशा सूचना आम्ही प्रमुख म्हणून त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हा प्रमुखांना आमच्या केलेल्या आहेत. आता भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्षांना सुद्धा तशा सूचना त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी केलेल्या आहेत. परंतु पालकमंत्री म्हणून माझी आजही हीच भूमिका आहे की आम्हाला लढायचं आहे ते महायुती म्हणून. ठीक आहे, भारतीय जनता पक्षाचे लोक काही नेते मंडळी आल्यानंतर काही घोषणा करू द्या किंवा राष्ट्रवादीचे नेते मंडळी आल्यानंतर घोषणा करू द्या, परंतु पालकमंत्री म्हणून तरी माझं आजही हेच म्हणणं आहे की महायुती म्हणूनच निवडणुका लढायला हव्यात. ती जर कामं योग्य असेल आणि त्याच पद्धतीनं जो रेट त्यावेळेस होता त्याच रेटने जर ठेकेदार काम करायला तयार असेल तर ती निधीचा विनियोग त्यानुसार करण्यात येईल. परंतु जर काही चुकीच्या पद्धतीनं केलं असेल आणि त्यामध्ये जर काही हयगय झाली असेल तर नवीन प्रस्ताव तयार करून त्याला मान्यता घेण्यात येईल.
सर, एवढा सगळ्या एक वर्षभर हा निधी जवळपास नव्हता.
तेच काम नवीन असतील सर, तेच काम नवीन असतील का?
नेमक्या तक्रारी काय होत्या हाच विषय पुढे आलेला नाही. नेमक्या काय तक्रारी होत्या आणि त्या कुणी केल्या आणि तक्रारीत काय होतं,
ठीक आहे, आता बघा तक्रारी आता तक्रार नाही ए नाही तक्रार तर आता सगळ्यांना माहिती आहे कोणी केली आणि कशासाठी केली, त्यामुळे तो विषय आता घेण्यापेक्षा मला असं वाटतं की धाराशिव जिल्हा जास्तीत जास्त विकसित व्हावा, पूरग्रस्तांना जास्तीत जास्त मदत मिळावी यासाठी पालकमंत्री म्हणून मी आता उपाययोजना भविष्यामध्ये करणार आहे. आता झालं गेलं तर गंगेला मिळालं असं म्हणून आपण जिल्ह्याच्या विकासासाठी जास्तीत जास्त कसं काम करता येईल त्यासाठी खरे असू द्या खोटे असू द्या, आता शेवटी जिल्हाधिकाऱ्यांनी ते आदेश दिलेले आहेत माननीय मुख्यमंत्र्यांनी की तुम्ही तपासून योग्य निर्णय घ्या, जिल्हाधिकारी त्या बाबतीतला योग्य निर्णय घेतील.
म्हणजे केलेल्या तक्रारी खऱ्या होत्या असं त्याचा अर्थ.
साहेब, विरोधी पक्षाच्या विरोधी पक्षाच्या आमदारांना विरोध
तक्रारीमध्ये काही चुका असतील, त्या तक्रारीमध्ये काही गैरव्यवहार असतील तर कारवाई त्याच्यावर होणार आहे का?
पूर्णपणे त्या हो शंभर टक्के कारवाई होईल. चुकीच्या पद्धतीनं प्रस्ताव तयार केले असेल आणि त्याला मंजुरी जर घेत असतील तर त्याच्यावर कारवाई निश्चितपणे केली जाईल. परंतु जर काही तक्रारी योग्य नसेल आणि त्या ते प्रस्ताव जर चांगले असतील तर ते प्रस्ताव आहेत त्यानुसारच आपण पुढे त्याची कामं करण्यात येतील.
विरोधी पक्षाच्या प्रलंबित आहेत, तोही निर्णय होत नाहीये.
एकशे पंच्याऐंशी.
या समितीचे दोन अहवाल
नाही, तो निर्णय प्रलंबित आहे ही वस्तुस्थिती आहे. माननीय उपमुख्यमंत्री आणि नगरविकास खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्या एकशे चाळीस कोटीचा जो निधी होता त्याला स्थगिती दिलेली आणि फेरनिविदा काढा अशाच्या सूचना केलेल्या आहेत. त्यांनी लेखी आदेश तसे पारित केलेले आहेत. शासनाकडून तशा प्रकारच्या सूचना निश्चितपणे सेक्रेटरी धाराशिवच्या नगर ज्या सी ओ आहेत त्यांना देतील आणि त्यानुसार त्या फेरनिविदा होतील. कारण शेवटी जो मूळ ठेकेदार होता तो गेल्या वर्षी त्यांनी काहीतरी अभाव निविदा भरली होती आणि त्याला दोन ते तीन वेळा सांगूनसुद्धा त्यांनी ॲटपारमध्ये काम करायचं ठरवलेलं नाही आणि आता मात्र ते निवि फेरनिविदा होणार म्हणून तो ॲटपारमध्ये करायला तयार होत असेल, त्यामुळे त्याच्या भूमिकेवर संशय निर्माण होत आहे. जर आता कॉम्पिटिशन झालं आणि चांगले निविदाकार पुढे आले तर राज्य शासनाचा पण फायदा होईल आणि नगर परिषदेचा फायदा होईल. कारण जर अभाव आलं आणि अशा पद्धतीने जर पंधरा ते वीस टक्के अभाव दिलं तर त्या ठिकाणी जवळजवळ तीस ते चाळीस कोटी रुपयाचा निधी हा नगर परिषदेला खर्च करावा लागेल. त्यामुळे ती निविदा रद्द करावी अशी भूमिका माझी आहे आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांची सुद्धा आहे.
मात्र धाराशिव जिल्ह्यामध्ये काही नगरपालिका अशा आहेत तिथं बोगस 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 मतदाराच्या तक्रारी झाल्यात आणि हाच मुद्दा जो आहे तो विरोधी पक्ष होता.
पंच्याऐंशी कोटी जे
आज दुसरा दिवस आहे, राज्याच्या निवडणूक आयुक्ताची विरोधी पक्षांनी पुन्हा भेट घेतलेली आहे.
बघा, मा मी मला मला असं वाटतं की बघा, त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे जर तुमच्याकडे बोगस मतदान होत असेल किंवा बोगस नावं जर असेल तर तो निवडणूक आयोगाचा अधिकार नसतो.
खरंच तक्रारी आहेत का, आक्षेप आहे का त्याच्यामध्ये?
त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांना ते निर्णय घेण्याचे अधिकार दिलेले असतात. तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करा. प्रत्येक जर येतो जातो तो मुख्य निवडणूक आयोगाला भेटतो, याचा अर्थ तुम्ही ह्या गोष्टीचं राजकारण करायचा प्रयत्न करतायत. आणि बोगस जर असेल तर तुम्ही दाखवून द्या ना की हा मतदार बोगस आहे, ताबडतोब जिल्हाधिकारी त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं नाव काढलं काढून घेईल. परंतु बोगस आहे बोगस आहे असं करून तुम्ही निवडणुका हरणार आहात हे तुम्हाला माहीत असल्याकारणाने जाणीवपूर्वक मुख्य निवडणूक आयोगाकडे जाऊन जर तुम्ही निवेदन देत असेल तर आताच तुम्ही पराभव स्वीकारलेला असं होईल.
सर,
आज बैठक झाली, मागील जी बैठक झाली होती त्यामुळे आपण निधीला स्थगिती दिली होती. पैकी किती कोटीच्या निधीला आज मंजुरी देण्यात आली आहे आणि जी स्थगित आहे ती किती आहे
एकूण एकूण किती निधी निधीला स्थगित?
बावीस कोटीच्या निधीला स्थगिती उठवली गेलेली आहे.
आणि ती स्थगित कधीपर्यंत उठेल?
एकशे त्र्याऐंशी कोटीचा जो निधी होता त्या निधीचा पाना देण्यात आला होता आणि तो दिल्यानंतर सुद्धा काही तक्रारी आल्यानंतर योग्य त्याच ठिकाणी तो निधी राज्य शासनाचा खर्च झाला पाहिजे असं राज्य शासनाचं मत बनलं. त्यामुळे मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केली की ज्या ज्या ठिकाणी योग्य असेल त्या ठिकाणी करावाच लागेल त्या एकशे त्र्याऐंशी कोटीच्या निधीचा विनियोग. पण ज्या ठिकाणी योग्य नसेल, चुकीच्या पद्धतीने काही प्रस्ताव तयार झालेले असतील आणि त्याला जर मंजुरी मिळाली असेल तर अशा पद्धतीचे सगळे प्रस्ताव रद्द करून नवीन प्रस्ताव बनवावे आणि त्या माध्यमातून त्या नवीन प्रस्तावाला ताबडतोब मंजुरी द्यावी असा विषय आजच्या बैठकीमध्ये झाला आणि सगळ्या सदस्यांनी तो मान्य केला.
सर, बावीस कोटी
नाही, आता तो एक महिन्याचा अहवाल आहे, कारण शेवटी पाण्यावर सुद्धा काही नवीन नवीन प्रयोग निघालेले आहेत.
पद्धतीने असणार आहे.
त्यामुळे पाण्यावर शेतीचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणात व्हायला लागलं. त्याला काय कुठल्याही प्रकारचं माती लागत नाही किंवा वेगळ्या त्या, त्या ठिकाणी काही आपले जे काही वेगळे म्हणजे वेगळ्या काळी माती किंवा लाल माती असे काही प्रकारच नसतात. फक्त स्वच्छ पाणी आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये ती शेती होऊ शकते. अशा प्रकारची शेती राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये चालू केलेली आहे शेतकऱ्यांनी. ती थोडी खर्चिक असते, परंतु तरीसुद्धा भविष्याचा विचार करून अशा पद्धतीची ती शेती करू शकतो का ह्या ख खरडलेल्या जमिनीवर, याचा आम्ही विचार करतोय आणि त्यासाठी निधीची सुद्धा तरतूद करतोय.
सर, दीपावली दीपावली.
सर, जिल्हा नियोजन.